किल्ले राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य पुतळा नव्याने उभारण्यात येत आहे. या कामाच्या फाउंडेशनचे काम पूर्ण होत आले आहे. दरम्यान चौथऱ्यावर ब्रान्सपासून बनवण्यात येणाऱ्या खडकावर साठ फूट उंच प्रत्यक्ष पुतळा उभारण्यात येणार आहे. यातील खडकाच्या कामाचे तीन मोठे भाग नोएडा, गाझीपूर येथे तयार करून Malvan येथे आणण्यात आले आहेत.
राज्य सरकारनं किल्ले राजकोट या ठिकाणी साठ फूट उंच पुतळा उभारण्याचं काम ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार आणि त्यांचा मुलगा अनिल सुतार यांच्या कंपनीला दिलंय. Ram Sutar art creation private limited या कंपनीनं याआधी गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी या सरदार वल्लभभाई पटेलांच्या पुतळ्याचं काम पाहिलं होतं. देशभरात मोठमोठे पुतळे दर्जेदार पद्धतीनं उभारण्याचा मोठा अनुभव त्यांना आहे. राज्य शासनानं राजकोट किल्ला येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची रचना, अभियांत्रिकी, बांधकाम, उभारणी, संचलन आणि देखभाल दुरुस्ती करण्याची निविदा प्रसिद्ध केली होती. इतर निविदाची तुलना केल्यानंतर राम सुतार यांच्या कंपनीला हे काम देण्यात आलंय. कांस्य धातूपासून साठ फूट उंचीचा आठ मिलीमीटर जाडीचा पुतळा तयार होत आहे, अशी माहिती बांधकाम विभागाच्या माध्यमातून देण्यात आली. डोक्यापासून पायापर्यंत पुतळ्याची उंची साठ फूट इतकी असणार आहे, तर पुतळा ज्यावर उभा असेल तो तीन मीटर उंचीचा मजबूत असा चौथरा बनवण्यात येणार आहे. निविदेनुसार शंभर वर्ष टिकेल असा पुतळा बांधण्याची अट घातली गेली, तर दहा वर्ष पुतळ्याची देखभाल आणि दुरुस्ती करण्याचीही अट घालण्यात आली. पुतळा मजबूत असा उभारला जावा यासाठी तज्ज्ञांचीही मदत घेण्यात येणार आहे. मंत्री नितेश राणे यांनीही पुतळा उभारणीच्या कामाचा आढावा दोन दिवसांपूर्वी सविस्तरपणे घेतला. राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा भव्य आणि मजबूत असावा या दृष्टीनं मंत्री नितेश राणे यांनी सूचना केल्या. एकूणच पुतळा उभारणी कामावर मंत्री नितेश राणे यांचं विशेष लक्ष आहे.